नमस्कार श्री नवनाथ भक्तिसार अध्याय बत्तीसावा श्रवण करू इच्छिणाऱ्या सर्व श्रोत्यांना माझा मनपूर्वक नमस्कार चौरंगीनाथास चप्चरेस बसवल्यानंतर मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ तेथून निघून गिरणार पर्वती गेले व त्यांनी दत्तोत्रयांचे दर्शन घेतले मच्छिंद्रनाथास पाहताच दत्तोत्रयास परमानंद झाला मच्छिंद्रनाथास केव्हा भेटेन नसे त्यास होऊन तो त्या भेटीची वाट पाहत होता मुलाने आईस भेटावे तसे मच्छिंद्रनाथाच्या भेटीने दत्तास झाले मग उभयता आणि प्रेमपूर्वक सुखदुःखाच्या गोष्टी झाल्या त्यांनी त्या स्फोटाशी धरून आता येथेच राहा तीर्थयात्रेत जाऊ नको म्हणून सांगितले ते उभयंता तेथे ते सहा महिन्यापर्यंत राहिले पुढे ते तीर्थयात्रा करण्यास आज्ञा मागू लागले जगाच्या उद्धारासाठी आम्ही जन्म घेतला आहे ह्यास्तव आम्ही एके ठिकाणी राहता येत नाही असे मचिंद्रनाथाने सांगितल्यावर व त्यास तीर्थयात्रा करण्यास आज्ञा दिली दत्तात्रयास सोडून जाते वेळेस त्यास फार वाईट वाटले त्यांच्या डोळ्यातून एकसारखे प्रेमाश्रू वाहत होते ते त्या ठिकाणाहून काशीत जाण्याच्या उद्देशाने निघाले व फिरत फिरत प्रयागास गेले त्यासमयी तेथे त्रिविक्रम नावाचा राजा राज्य करीत होता तो काळासारखा शत्रूवर तुटून पडे तो मोठा ज्ञानी असून उदास होता त्यास सर्व सुखे अनुकूल होती परंतु पुत्रसंतती नसल्यामुळे त्यास ती सुखे गोड लागेनात त्याची साधूसंताच्या ठिकाणी अतिनिष्ठा असे त्याच्या राज्यात याचक फारसा दृष्टीत पडत नसे त्याची प्रजा कोणत्याही प्रकारची काळजी न वाहता आनंदामध्ये राहत होती त्याची राणी व्रता असून त्याच्या मर्जीनी रूप वागत असे परंतु पोटी संतती नसल्याने ती थोडी खिन्न असे राजा दिवसेंदिवस थकत चालल्यामुळे पुत्रप्राप्तीची निराशा वाटून तिला वारंवार दुःख होईल अशी ती काळजीत पडली असता एके दिवशी राजा परलोकवासी झाला तेव्हा राज्यात मोठा आहाकार झाला राणी रेतीवर दुःख बुडून गेली तिजवर दुःखाचे डोंगर कोसळले त्रिविक्रम राजासारखा राजा पुन्हा होणार नाही असे त्याचे अनेक लोक विलाप करू लागले साऱ्या प्रयागभर रडारड झाले त्या संधीस मचिंद्रनाथ व गोरक्षनाथ त्या शहरात प्रविष्ट झाले त्यावेळी तेथील परिस्थिती ऐकून कळकळा आला धन्य हा राजा की ज्यासाठी सर्व लोक हळहळत आहेत अशा राजास पुन्हा जिवंत करून दुःखातून सर्वात सोडवावे असे मच्छेंद्रनाथाच्या मनात आले त्याने राजाची आयुष्य मर्यादा शोधून पाहिली तो ब्रह्मस्वरूपी जाऊन मिळाला असे दिसले तेव्हा त्याचा उपाय हरला कारण बीजाबाजून वृक्ष कसा होईल मग मच्छिंद्रनाथ गावातून परत जाऊ लागली परंतु गोरक्षनाथाचे मन इतके कळवळले होते की लोकास त्या दुःखात ठेवून त्यास परत वेना तरी तो तसाच मच्छिंद्रनाथाबरोबर गेला गावाबाहेर एक शिवालय होते त्यात ते दोघे जाऊन बसले तेथून जवळच राजाच्या प्रेतात संस्कार करण्यासाठी निवून ठेवले होते प्रेता समागमे पुष्कळ मंडळी होती त्यांचे ते दुःख गोरक्षनाथाच्याने पाहावेना व राजाचे प्रेत उठवण्यासाठी त्याने मच्छेंद्रनाथास सांगून पाहिले पण मच्छिंद्रनाथाने त्यास खुणीने उगाच बसवायस सांगितले परंतु गोरक्षनाथास निमूटपणे बसवेना तो म्हणाला जर तुम्ही ह्यास उठवीत नसाल तर मी ह्या सुटून सर्वांच्या दुःखाचा परिहार करतो ते एकूण राजास उठवण्याचे तुझे सामर्थ्य नाही असे मच्छेंद्रनाथ म्हणाले तेव्हा गोरक्षनाथ म्हणाला राजास उठून सर्वात सुखी करण्याचा मी निश्चय केला आहे जर ही गोष्ट मजपासून घडली बस नाही तर अग्निकाष्टे भक्षण करून स्वतःचा घात करून घेईन आणि जर याप्रमाणे मी न करेन तर कोटी वर्षपर्यंत रवरव नरक भोगीन हे ऐकून मच्छिंद्रनाथाने त्यास सांगितले की तू अविचाराने पण केलास पण राजा ब्रह्म ब्रह्मास्वरूपी जाऊन मिळाला आहे मग गोरक्षनाथाने अंतर्दृष्टीने पाहिले असता ती गोष्ट खरी दिसली तेव्हा त्याची फार निराशा झाली नंतर गोरक्षनाथाने प्रतिज्ञा शेवटास नेण्यासाठी काष्टे गोळा केली हा अग्नी तोडी टाकून प्राण दिल्याशिवाय राहणार नाही अशी मच्छिंद्रनाथांची पूर्ण खात्री होती कारण पूर्वी एकदा त्याने एका ब्राह्मणाच्या स्त्रीस वड्याकरता डोळा काढून दिला होता हा अनुभव मच्छिंद्रनाथास आलेला असल्याने त्याने गोरक्षनाथास जवळ बोलावून म्हटले की लोकांच्या कल्याणाकरता तू आपल्या जीवावर उद्धार झाला आहेस म्हणून आता मी तुला एक युक्ती सांगतो तसा वा म्हणजे तुझ्या मनाप्रमाणे गोष्ट घडून येईल राजा जिवंत होईल व लोकांचे दुःख निवारण होईल मी स्वत राजाच्या देहात प्रवेश करतो परंतु तू माझे हे शरीर बारा वर्षपर्यंत जतन करून ठेव बारा वर्षानंतर मी पुन्हा माझ्या देहात प्रवेश करीन मग आपल्याकडून होईल तितके आपण जगाचे कल्याण करूया त्याच्या युक्तीस गोरक्षणात अनुकूल झाला मग मचेंद्रनाथाने आपले शरीर सोडून राजाच्या मृतशरीरात संचार केला त्यामुळे राजा लागला स्मशानात उठून बसला तेव्हा सर्व लोकांस आनंद झाला मग लोकांनी राजाचा एक सुवर्णाचा पुतळा करून जाळला स्मशानातील क्रिया उरकून घेतली व सर्वजण आनंदाने घरोघर गेले इकडे शिवालयामध्ये गोरक्षनाथ मचेंद्रनाथाचे शरीर कोणत्या रीतीने रक्षण करावे या विचारात पडला होता इतक्यात एक गुरवी तेथे आली तिला पाहून माझ्या मजेंद्र गुरुने विक्रम त्रिविक्रम राजाच्या देहात प्रवेश केला आहे इत्यादी सर्व वृत्तांत त्याने तिला निवेदन केला आणि शेवटी तो तिला म्हणाला की बारा वर्षापर्यंत माझ्या गुरूचे प्रेत मला सांभाळून ठेवले पाहिजे तरी एखादे निवांत स्थळ मला दाखव ही गोष्ट गुप्त ठेवायस पाहिजे म्हणून तू कोणापाशी बोलू नकोस जरी ही गोष्ट उघडकीस येईल तर मोठाच अनर्थ घडून येईल मग ती गुरविंद गोरक्षनाथाच्या म्हणण्याप्रमाणे वागण्यास कबूल झाली त्या शिवालयात एक भुयार होते तेथे ते, ते प्रेत लपवून ठेवण्यास गुरबिणीने सांगून ती जागा त्यास दाखवल्यावर गोरक्षनाथाने ते प्रेत तेथे नेऊन ठेवले ते स्थळ त्याच्याशिवाय दुसऱ्या कोणास ठाऊक नव्हते त्यावेळी गुरबिणीने गोरक्षनाथास विचारले की बारा वर्षपर्यंत दे हा देह जतन करून ठेवायचा असे तुम्ही म्हणता परंतु इतके दिवस हे शरीर कसे टिकेल हे मला कळत नाही हे ऐकून गोरक्षनाथाने तिला सांगितले की माझा गुरु मचिंद्रनाथ चिरंजीव आहे त्याच्या शरीराचा नाश कदापि व्हायचा नाही परंतु ही गोष्ट तुला आणि मलाच ठाऊक आहे दुसऱ्या कोणाच्याही काणी जाऊ नये म्हणून फार खबरदारी ठेव इकडे जिवंत झालेला त्रिविक्रम राजा मचिंद्रनाथ राजवाड्यात गेल्यानंतर मनात काही किंतू न आणता सर्व कारभार पाहू लागला राणीबरोबर त्याचे त्रिविक्रमाप्रमाणेच भाषणे होऊ लागली तो पूर्ण ज्ञानी असल्याने राजाच्या शरीरात प्रवेश केल्यानंतर माहितीगाराप्रमाणे सर्व व्यवस्था चालवू लागला व राज्य प्रकरी प्रकरणी सर्व कारभार सुरळीत चालू झाला पुढे एके दिवशी त्रिविक्रमराजाच्या स्वरूपात मच्छिंद्रनाथ त्या देवालयात गेला व गोरक्षनाथच तेथे ते पाहून विचारपूस करू लागला गोरक्षनाथाने त्यास उत्तरे देऊन आपण कोण कुठले याचा खुलासा केला तसेच मच्छिंद्रनाथाचे शरीर सांभाळून ठेवले होते ती जागाही नेऊन दाखवली व बरोबर भाषेत सर्व हकीकत सांगितली मग राजा क्षणभर तेथे बसून आपल्या राजवाड्यात गेला याप्रमाणे राजा नित्य शिवालयात जात असे व आपले शरीर ठेवलेली जागा पाहत असे तो काही वेळा शिवाजवळ व काही वेळा गोरक्षाजवळ बसून प्रेमपूर्वक गोष्टी करीत असे ह्याप्रमाणे तीन महिने एकसारखा क्रम चालला असता एके दिवशी गोरक्षनाथाने राजा सांगितले की आता आम्ही तीर्थयात्रेत जातो आपण साधन करून स्वस्थ असावे व स्वहित साधून स्वशरीराचे र संरक्षण करावे ते गोरक्षनाथाने सर्व म्हणणे नाथाने मान्य करून त्यास तीर्थयात्रा करण्यास जाण्याची आज्ञा दिली व गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेले पुढे सहा महिन्यांनी रेवती राणी गरोदर राहिली नऊ महिने पूर्ण होताच ती प्रसूत होऊन पुत्ररत्न झाले बाराव्या दिवशी मुलास पाळण्यात घालून धर्मनाथ असे नाव ठेवले त्या मुलाचे वय पाच वर्षाचे झाल्यावर एके दिवशी राजा व राणी शिवालयात पूजा करण्यास गेली तिथे राणीने शिवाची पूजा केल्यावर प्रार्थना केली की हे शंकर हे उमापती राजा त्रिविक्रम त्याच्या आधी मला मरण दे मी सुहाशी नसता मरणे हे उत्तम होईल रेवती राणींनी केलेली प्रार्थना ऐकताच देतील गुरुविणीस खदाखदा हसू आले ते पाहून राणीने तिला विचारले की काहीतरी आश्चर्य वाटल्याशिवाय तुला हसू येत नाही तरी तुला कोणते नवल वाटले ते तू मनात संशय न धरता मला सांग तेव्हा गुरुवीन म्हणाले की तुम्ही ती हकीकत विचारू नये व मलाही खरी हकीकत तुम्हापशी बोलता येणार नाही का की कदाचित अनर्थही घडून येई येईल म्हणून मला भय वाटते आम्ही दुर्बळ असून तुम्ही सत्ताधीश आहात आणि मी सांगेन ती हकीगत ऐकून तुम्हाच क्रोध आल्यास आमच्या जीवावर येऊन बेतायचे ते ऐकून माझ्यापासून तुला कोणत्याही प्रकारचे दुःख व जीवास काही एक भीती होणार नाही असे राणीने तिला वचन दिले मग गुर्भिणीने तिला मुळापासून शेवटपर्यंत संपूर्ण वृत्तांत निवेदन केला शेवटी ती म्हणाली तरी विक्रमराजा मरण पावला असून त्याच्या देहात मजेंद्रनाथाने संचार केला आहे ह्या कारणाने तू विधवा असता सुवासिन म्हणवतेस म्हणून मला हसू आले परंतु तू आता इतकेच कर की ही गोष्ट कोणाजवळ बोलू नको नंतर राणीच्या आग्रहावरून गुरुविणीने तिला मच्छिंद्रनाथाचे शरीर भुयारात होते ते नेऊन दाखवले ते पाहून रेती उदास होऊन राजवाड्यात गेली तिला चैन पडेना नाना प्रकारच्या कल्पना तिच्या मनात येऊ लागल्या ती म्हणाली दुर्दैवाने पतिव्रतापणास मी अंतरले हे क्वचित योगायोग होता त्याप्रमाणे घडून आले पण पुढे येणाऱ्या परिस्थितीचा आतापासून बंदोबस्त केला पाहिजे स्वस्थ बसून राहता कामा नये वास्तविक पाहू गेले असता मच्छिंद्रनाथाचा हा हल्लीचा संसार आहे परंतु बारा वर्षांनी पुन्हा संकटे येणारी टाळली पाहिजे मच्छिंद्रनाथ परकाया प्रवेश पूर्णपणे जाणत असल्यामुळे तो भुयारात ठेवलेल्या आपल्या शरीरात प्रवेश करेल पण आपला मुलगा त्यावेळी लहान राहून मीही निराश्रित होऊन उघड्यावर पडेन तरी मजिंद्रनाथाचा देह छिन्नभिन्न करून टाकला हाच एक उत्कृष्ट उपाय दिसतो देह नसल्यावर मच्छिंद्रनाथ कोठे जाणार अशी कल्पना मनात आणून त्याच्या देहाचा नाश करून टाकण्याचा तिने पक्का निश्चय केला नंतर कोणास न सांगता एका दासीस बरोबर घेऊन ती मध्यरात्रीस भुयारात दरवाजा उघडून शस्त्राने मच्छिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे करून बाहेर नेऊन टाकून दिले आणि पूर्वीप्रमाणे गुहेचे द्वार लावून ती राजवाड्यात गेली इतके कृत्य झाल्यावर पार्वती जागृत झाली तिने शंकरा जागे केले व रेवती राणीने मच्छिंद्राच्या देहाचे तुकडे करून टाक टाकल्याचे त्या सांगितले तेव्हा आज आपला प्राण गेला असे शंकरास वाटले मग त्याने यक्षिणीस बोलावून मचिंद्रनाथाच्या देहाचे तुकडे एकत्र करून कैलासास पाठवून देण्याबद्दल पार्वती सांगितले त्याने बोलवताच कोटी चामुंडा येऊन दाखल झाल्या त्या शरीराचे तुकडे वेचून नीट जतन करून ठेवण्याची व वीरभद्राच्या स्वाधीन करण्याची पार्वतीने आज्ञा केली त्या आज्ञेप्रमाणे शरीराचे तुकडे वेचून चामुंडा कैलासास गेल्या व ते तुकडे वीरभद्राच्या स्वाधीन करून त्या सर्व वृत्तांत समजविला शेवटी त्या वीरभद्रास म्हणाल्या की आमचा व तुमचा शत्रू मच्छिंद्रनाथ हा मरण पावला आहे त्याने आम्हास नग्न करून आमची फारच फजिती केली होती तसेच अष्टभैरवांची दुर्दशा केली तुमचीही तीच दशा केली मारुतीचाही तोच परिणाम सर्व देवांना भारी असा प्रबळ शत्रू अनासायाचे तावडीत सापडला आहे तरी याचे शरीर नी नीट जतन करून ठेवावे हा मच्छिंद्रनाथाचा शिष्य गोरक्षनाथ महान प्रतापी आहे तो हे शरीर घेऊन जाण्याकरता येईल यास्तव फार सावध राहावे ते एकूण वीरभद्राने चौऱ्याऐंशी कोटी बहात्तर लक्ष शिवगण रक्षणासाठी बसवले व कोटी यक्षटी चामुंडा डंकिनी व शंखिनी यांचा खडा पहारा ठेवला इकडे त्रि ती, ती, ती राजा मच्छिंद्रनाथ नित्य शिवालयात गेल्यावर भुयाऱ्याकडे जाऊन पाहि पण खून जशीच्या तशीच असल्यामुळे हा घडलेला प्रकार त्याच्या समजण्यात आला नाही त्याची बारा वर्षांची मुदत भरली गोरक्षनाथ तीर्थयात्रेस गेला होता तोही मुदत पुरी झाली म्हणून सावध झाला